मित्रांनो, चोरी करून हनुमान चित्रपट पाहायला गेलेल्या चोरट्यांना अटक. क्राईम ब्रांच युनिट एक ची मोठी कार्यवाही. चोरी केलेले त्रेसष्ट हजार पाचशे रुपये केले जप्त. नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, बिझीलँडमधील दहा ते बारा दुकानाचे शनिवारी रात्री शटर तोडून रोख लंपास करणाऱ्या चोरट्यांना सोमवारी दुपारी स्थानिक प्रभात टॉकीजमधून अटक करण्यात आली आहे. मित्रांनो, क्राईम ब्रांचच्या युनिट एक ने ही कार्यवाही केली. मयूर किशोर सोळंके व रोहित चंदूलाल विश्वकर्मा अशी चोरट्यांची नावे असून त्याशिवाय आणखी एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्या ताब्यातून दोन मोबाईल, एक चायना चाकू आणि त्रेसष्ट हजार पाचशे रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. मित्रांनो, बिझीलँड व्यापारी संकुलात शनिवारी मध्यरात्री चोरट्यांनी लोखंडी रॉडने दहा ते बारा दुकानांचे शटर वाकवून दुकानातील एकूण त्रेसष्ट हजार पाचशे रुपयांची रोकड लंपास केली होती. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पाहणी केली असता त्यामध्ये तिन्ही चोरटे दिसत होते. पोलिसांनी त्यांची माहिती घेतली असता तिघेही सराईत चोरटे असल्याचे व त्यांच्याविरुद्ध यापूर्वी चोरीचे बरेच गुन्हे दाखल असल्याचे पुढे आले. मित्रांनो, सोमवारी तिघेही प्रभात टॉकीजमध्ये सुरू असलेला हनुमान चित्रपट पाहत असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. पोलिसांनी त्या तिघांना प्रभात टॉकीजमधून ताब्यात घेतले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ एक चायना चाकू, दोन मोबाईल आणि त्रेसष्ट हजार पाचशे रुपये रोख मिळाले. मित्रांनो, गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने अवघ्या चोवीस तासात चोरट्यांना पकडले. मित्रांनो, सदरची कार्यवाही पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त सागर पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट एकचे पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, फौजदार प्रकाश झोपाटे, कर्मचारी राजू अप्पा बाहेनकर, फिरोज खान, सतीश देशमुख, दिनेश नांदे, विकास गुर्दे, सूरज चव्हाण, निखिल गेडाम, निवृत्ती काकड, अमोल मनोहरे, भूषण पद्मने, किशोर खेंगरे यांनी केली. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.